नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला गुरुपौर्णिमे विशेष गुरुपद कसं घ्यायचं, काय विधी आहे, कोणचा मंत्र म्हणायचा आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. दिनांक 21 जुलै 2024 रविवार, म्हणजेच उद्या गुरुपौर्णिमा आहे. आणि आपण काय करायचं आहे, आपल्याला गुरुपद कसं घ्यायचं ते पहा. सकाळी 8 ते सायंकाळी 6 या वेळेत जवळच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात जायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीच्या चरणावर एक पळी शुद्ध पाणी अर्पण करायचं व पुष्प अर्पण करून खालील प्रकारे विनंती करायची आहे स्वामींना. श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात. आपणच आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमचा योगक्षेम चालवावा व आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद असावा. नंतर खडीसाखर, फळ व यथाशक्ती गुरुदक्षिणा स्वामींना अर्पण करायची आहे. त्यानंतर दिवसभरात 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा व श्री स्वामी चरित्र पारायण करायचं आहे, फक्त उद्याच्या दिवशी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दररोज 11 माळी आणि 3 अध्याय क्रमशः वाचायचा आहे. दररोज 3 अध्याय आणि 11 माळी जप आपल्याला करायचा आहे नेमाने. स्वामींना अर्पण केलेलं पाद्यपूजन जल तीर्थ खालील मंत्र म्हणून आपल्याला प्राशन करायचं आहे. ते मंत्र कोणचा पहा. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम असं म्हणून आपल्याला हे तीर्थ प्राशन करायचं आहे, म्हणजे प्यायचं आहे. या दिवसापासून आम्ही महाराजांची नित्यसेवा म्हणून रोज 11 माळी आणि 3 अध्याय वाचायचे आहेत. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी दररोज पंचमहायज्ञ आपल्याला करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल धन्यवाद.